हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी इथे कटोरा ब्लाऊज पेपर कटिंग दाखवत आहे, चौतीस साईज. तर मी आधी इथे पूर्ण उंची घेतलेली आहे, साडेबारा पूर्ण उंची आहे, अधिक एक केलेलं आहे. त्यानंतर इथे मी शोल्डर साडेपाच घेतलेले आहे. मुन तर गळा रुंदी सव्वा दोन, गळा उंची साडेपाच, परत मुंडाही साडेपाच घेतलेला आहे. त्यानंतर छातीचा घेर साडेआठ येतोय चौतीसचा, तर त्यात अधिक एक इंच केलेले आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दीड इंचही करू शकता, असं काही नाही आहे. त्यानंतर पट्टीच्या साहाय्याने आखून घ्यायचा आहे, बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथं मी बॉक्स तयार करून घेतलेले आहेत. तर इथं मी मार्जिनसाठी एक इंच वाढवलेलं आहे, त्याचं मार्क करून घेतलेलं आहे. तर मी इथे सव्वा एक मुंड्यामध्ये घेतलेलं आहे, सॉरी एक इंच घेतलेलं आहे, एक इंच आणि पावणा एक इंच इथे मी घेतलेलं आहे गळ्यामध्ये. तर हा आपला पुढील भाग आहे, फक्त यात मी पुढील भागाचंच पॅटर्न दाखवणार आहे. तर इथे आपला छातीचा घेर साडेआठ येत आहे, तर मी अर्धा इंच कमी घेतलेला आहे, कमर घेर आठ घेतलेला आहे, त्यात शिलाई मार्जिन एक इंच वाढवलेले आहे. आणि त्यानंतर मी पट्टीच्या साहाय्याने आखून घेत आहे. तर तुम्हीही तसंच आखून घ्यायचं आहे पट्टीच्या साहाय्याने व्यवस्थित. त्यानंतर मी योगपट्टीसाठी कमर कुठल्या साईडला अडीच इंच घेतलेले आहे आणि आपल्या गळाची उंची असते त्या साईडला मी साडेतीन, योगपट्टी अडीच आणि साडेतीनची असते, तर त्यात मी पट्टीच्या साहाय्याने आखून घेण्यासाठी तिकडल्याही साईडला अडीच इंच घेतलेला आहे. अडीच अडीच इंचाच्या अगोदर आपल्याला रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कटोरा टाकायचा आहे, जो खरं तर चौतीस साईजला साडेपाच कटोरा येतो, तर ह्यांचा पाचच होता ब्लाऊजवरती, कस्टमरचं ब्लाऊज आहे तर त्याला पाचच होता कटोरा. तर काही काहींना पाचचा लागतो तर काही काहींना साडेपाचचा लागतो. तर तुम्ही जसा ब्लाऊजवरती आहे तसाच ठेवायचा, शक्यतो मी कस्टमरचा जो असतो तोच ठेवतो. तर मी इथे योगपट्टीचा आकार दिलेला आहे साडेतीनवरून, तर बघू शकता इथे योगपट्टी वगैरे व्यवस्थित आखून घेतलेले आहे.
तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. स्टार्टिंगला मी इकडून योगपट्टीच्या इकडून आधी कटिंग करत आहे. त्यानंतर कमरकुडली साईड कटिंग करून घेत आहे. त्यानंतर मुंड्याचा आकार कटिंग करून घेत आहे. पुढील भागासाठी मुंड्याचा आकार एक इंच आहे आणि मागील भागासाठी दीड किंवा सव्वा एक, दोन्हीपैकी कुठलाही ठेवू शकता. जसं चुन्या जास्त पडत असेल तर बॅक साईडला तुम्ही सव्वा एक ठेवा किंवा एक ठेवलासा तरीही चालेल. त्यानंतर मी पुढील गळा कटिंग करून घेत आहे. पुढील गळ्याचा आकार देत आहे. त्यानंतर योगपट्टी, योगपट्टीमध्ये अर्धा इंच कपड्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला वाढवायचे आहे, नाहीतर तुम्हाला जर वाढवायचे असेल तर पेपरावरही ठेवून वाढवू शकता. त्यानंतर मी इथे कटोरीचे कटिंग करून घेतलेले आहे. तर इथं साईड पट्टी, योगपट्टी आणि छोटा कटोरा. तर इथे आपल्याला आता मोठी कटोरी काढायची आहे. तर इथे मी आता पेपर घेत आहे. त्या पेपरावरती आपल्याला छोटी कटोरी असते ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे आधीवरती. इथं बघू शकता मी ठेवलेले आहे, त्या पद्धतीने तुम्ही ही छोटी कटोरी ठेवायची आहे. त्यानंतर व्यवस्थित आखून घ्यायची आहे आपल्याला छोटी कटोरी आहे ती संपूर्ण व्यवस्थित आखून घ्यायची आहे. इथं बघू शकता मी आखून घेतलेली आहे कटोरी. त्यानंतर आपली जे काचपट्टी असते त्या साईडला दीड इंच घ्यायचं आहे. गोल आकार कटोरीचा असतो त्या साईडलाही दीड इंच घ्यायचा आहे. त्यानंतर दोन इंचामध्ये काढायचा आहे आपल्याला आणि तिथे एक इंच घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पाव इंच वाढवायचा आहे गोल आकाराच्या इथं आणि तो पाव पाव इंचाने आपल्याला आकार देत देत वाढवत इथे दीड इंचाला येऊन हे करायचं आहे. त्यानंतर इकडे आपल्याला जिकडं दीड इंच आहे त्या ठिकाणी पट्टीच्या साहाय्याने आखून घ्यायचं आहे. जसं मी इथं घेतलेलं आहे आखून त्या पद्धतीने तुम्ही आखून घेऊ शकता.
व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. इथं बघू शकता कटोरी कशी गोल दिसत आहे, त्या पद्धतीने ही तुमची कटोरी दिसली पाहिजे. जर चुकीचं काही वाटलं तुम्हाला तर तुम्ही परत एकदा पॅटर्न काढायचा आहे आणि शक्यतो पेपरचाच वापर करत जावा, जेणेकरून चुकलंय तरी काही प्रॉब्लेम येणार नाही अजिबात. व्यवस्थित चुकलं पॅटर्न तरी तुम्ही डबल डबल काढू शकता पेपरावरती न चुकता. व्यवस्थित व्यवस्थित हे करायचं आहे, काढायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला दुसरी कुठलीही साईज हवी असेल तर सांगा, मी व्हिडिओ अपलोड नक्की करेल. तर मी इथे बघा योगपट्टी साईड पट्टी.